हाय, मंगल्स किचनमध्ये स्वागत आहे. मी आज करत आहे कच्च्या केळाचे चिप्स. मी हाताला तेल लावून घेते आता केळाची साल काढण्यासाठी. आता मी केळाची साल काढून घेते अशी.
करू का क्लिक?
आता अशी मी सगळ्या केळांची मी साल काढून घेते. हाताला तेल लावलंय आम्ही. आता मी ह्या सगळ्या केळांची साल काढून घेतली. आता ही केळाची साल काढली ना, म्हणजे हे जर तुम्हाला भरपूर काढायचे असतील तर असे काढून ठेवायचं आणि मिठाचं पाणी आणि हळदीचं पाणी घ्यायचं आणि त्याच्यात हे केळे ठेवायची साल काढून, म्हणजे पांढरे शुभ्र राहतात. हे लाल तिखट, पिठी साखर आणि मीठ हे तिन्ही मिक्स करून घ्यायचं केळाच्या चिप्सला लावण्यासाठी. हे असं मिक्स करून घेतलंय मी. आता मी करू चिप्स करून घेते. किती पांढरे शुभ्र झालेत बघा चिप्स, मस्त झालेत. आता झाले चिप्स. तेलाचे बुडबुडे कमी झाले की नाही की झाले म्हणायचे चिप्स. आता मी काढून घेते. केलाय ना तयार, तो मी लावून घेते चिप्सला. कसे पांढरे शुभ्र झालेत बघा. असे मस्त केळीचे चिप्स तयार झालेत खाण्यासाठी. कसा वाटला तुम्हाला केळीच्या चिप्सचा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.